पुढे नंबर लागले.
चला, लय ट्रॉफिक लागलं दिसतंय आता आणि काय. आयला आता ह्यानी गाडी कशाला आणली असेल भाऊ इकडं? पण आता शिडी, पण आता गाडी वळीन कुठं?
इथे वळती ना इथे.
वळती का?
मोटरसायकल.
वळण ना आता ही गाडी इथं.
हा.
शिडी आणली का त्याच्यात? मोडली का ही? बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बरं झालं. तिथंच उभा करा म्हणा आता, तिथंच उभा करा. थांबा, थांबा, बास, बास, बास. बास, बास, असू द्या, असू द्या, सर, असू द्या. त्यातल्या शिड्या काढून घ्या, दोघं जण जा. त्यातल्या शिड्या, आओ.
हो, हो, हो. जाऊ रे.